आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. तोंडलीची भाजी आपण अशी बनवणार आहोत की त्याच्याबरोबर चार चपात्या तर तुम्ही जास्तीच्या नक्कीच खाणार आणि खायला जबरदस्त लागते. ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाता येते. नुसतीसुद्धा खायला खूप छान लागते. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तोंडलीची भाजी झटपट कशी करायची न कट करता, त्यासाठी एक आपण एक पद्धत नवीन वापरतोय. त्यासाठी आपण तोंडलीची फक्त समोरची जी तोंड आहेत त्यांना अशा पद्धतीनं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना हे सर्व क खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. कुटल्यामुळे जो पदार्थ असतो म्हणजे भाजीची जो रस असतो ते तो रस त्या पदार्थामध्ये उतरतो आणि आपल्या भा भाजीची चव वाढवतो. मिक्सरमध्ये जेव्हा आपण एखादा पदार्थ बारीक करतो तेव्हा उष्णतेमुळे त्या पदार्थाची चव नैसर्गिक कमी होते. त्यामुळे कधीतरी जेव्हा थोडा वेळ असेल तेव्हा अशा पद्धतीने खलबत्त्याचा वापर करावा, ज्याच्यामुळे नवीन पिढीला पण खलबत्ता, पाटा वरवंटा कळेल. आता आपण घरामध्ये लावलेलं असं घट्ट दही घेतलं आहे. असं दही लावलं घरामध्ये आपण की भरपूर आपल्याला दही खाता येतं. हे दही आप आपण खर नुसतं दही साखर खायलासुद्धा खूप छान लागतं. त्यामुळे असं भरपूर दही लावायचं घरामध्ये. म्हणजे मार्केटमध्ये जे आपण दही आणतो ते एकदम थोडं असतं आणि ते आपण ज्या भरपूर प्रमाणामध्ये आपण घरामध्ये वापरू शकत नाही. तर आता आपण हे दही घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट हे सर्व मिक्स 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 करायचं आहे आणि सर्व व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपली जी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तशी मिळेल. आज आपण आपल्या भाजीला तेलाचा वापर नाही करणार आहे, तूप वापरणार आहे. या भाजीमध्ये जेव्हा आपण दही वापरतो तेव्हा नियमित तूप जर वापरलं तर कडसरपणा येत नाही भाजीला. आता आपण तोंडली धुवून घेतोय स्वच्छ. धुतल्यामुळे तोंडली तर स्वच्छ होतातच, त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर पण येतं, ज्यामुळे आता आपण ते, ते तुपामध्ये जेव्हा त्यांना टाकणार तेव्हा ती जास्ती ड्राय होत नाहीत. आता आपलं तूप तापलं आहे तर आपण त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. तुपाची जी फोडणी जेव्हा आपण करतो तेव्हा मोहरी घालत नाही, आपण जिरे वापरतो. आता जिरे एक चमचा घातलेत आणि एक चिमूट हिंग घालायचं आहे. आणि आपल्या आपण क कुंडीमध्ये कढीपत्ता लावलेला आहे, त्या कढीपत्त्याची पानं धुवून स्वच्छ आपण आपण वापरणार आहोत. अशा पद्धतीनं कढीपत्ता टाकला आहे आणि हळद घालायची. तुपाची जी फोडणी असते त्याच्यामध्ये कढीपत्त्यामुळे पण खूप छान टेस्ट येते.
तर तुपामध्ये आपण तोंडली घातलेली आहे. तोंडलींना व्यवस्थित परतून घ्यायचे. तुमची कुठली तोंडलीबद्दलची लहानपणची आठवण आहे का? तोंडली जास्ती करून आमच्या लहानपणी जेव्हा तोंडाला तो मध्ये फोड यायची तेव्हा घरामध्ये तोंडली आणली जायची आणि तोंडली खाल्ल्यामुळे तोंडातली उष्णता कमी होते असे घरामधले आजी आजोबा आम्हाला सांगायचे. आता आपण दह्यामध्ये मेथकूट वापरतोय. तुमच्याकडे जर मेथकूट नसेल तर तुम्ही डाळीचं पीठ पण वापरलं तरी चालतं. जर मेथकूट असेल तर नक्की घाला, कारण मेथकुटामुळे भाजीला खूप छान चव येते आणि भाजीची पौष्टिकता पण वाढते. आपण मेथकुटामध्ये वेगवेगळ्या ज्या डाळी घातलेल्या आहेत, मेथकूटची पण रेसिपी आपण आपल्या चॅनलवर टाकली आहे, ती पण नक्की बघा. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण याच्यामध्ये रॉक सॉल्ट वापरतोय. दह्याच्या रेसिपीमध्ये शक्यतो काळं मीठ जर वापरलं तर चव खूप छान येते, नसेल तर आपलं रेग्युलर मीठ वापरलं तरी पण चालतं. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण मिक्स करायचे. आपण थोडंसं पाणी घातलं आहे त्यामुळे कन्सिस्टन्सी आपली व्यवस्थित होईल आणि सर्व द दही आपल्या भाजीला व्यवस्थित लागेल. आता आपली तोंडली वाफलेली आहे. आपण दोन ते तीन मिनिट वाफवून घ्यायचे तोंडलीला. तोंडली कच्ची काकडीसारखी खायला पण खूप छान लागतात. फक्त कडू आणि पिकलेली तोंडली खायची नसतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्ती स्पायसी खायला नको वाटतं, त्यामुळे आपण ही जी रेसिपी बनवली आहे ती स्पेशल उन्हाळा स्पेशल आहे. ही खायला खूप छान लागते आणि अशा पद्धतीनं तोंडलीची रेसिपी ही उष्णता कमी करणारी असल्यामुळे आपण हिला जेवढी कमी स्पायसी बनवू तेवढी आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असते. आपली तोंडली व्यवस्थित परतून झालेली आहे. त्यांना थोडेसे मऊ मऊ झाले आहेत आता ती, आणि आपण याच्यामध्ये आता आपण दह्यामध्ये सर्व मिक्स केलेलं मिश्रण आहे ते सर्व घालणार आहोत आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपण परत एकदा एक छान त्यांना वाफ देणार आहोत आणि आपली ही भाजी रेडी. ही भाजी कमी वेळेमध्ये झटपट बनते आणि खायला अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा. विशेष म्हणजे ही भाजी गरमच खाल्ली पाहिजे असं काही नाही आहे, ही थंड पण खायला छान लागते. कोशिंबिरीसारखी तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता. ज्यांना वेट लॉस क करायचं आहे त्यांच्यासाठी तर ही एकदम मस्त रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी मोड आलेले कडधान्य असतात त्याच्यामध्ये पण मिक्स करून खाल्ली तर खूप आणि छान लागेल. प्रत्येक भाजीला भरपूर तेल, भरपूर मसाले घालून खाल्ली पाहिजे असं काही नाही आहे. ह्या ज्या भाज्या असतात ज्या औषधी गुणधर्मांनी भरपूर असतात त्या जेवढ्या तुम्ही कमी स्पायसी, कमी मसालेदार करणार तेवढ्या त्यांची स्वतःची चव आपल्याला कळते. खूप मसाले जर भाज्यांमध्ये घातले तर त्यांची स्वतःची जी चव आहे ती सगळी जाते, आपल्याला कळत नाही की त्या भाजीची ओरिजिनल चव काय आहे. ह्या भाजी कमी मसाल्यामध्ये तुम्ही क नक्की करून बघा, खूप मस्त लागते. तोंडलीची जी स्वतःची चव आहे ती खूप छान असते. क बऱ्याच जणांना तोंडली खायला आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर केली तर बघा नक्की सगळी तो भाजी संपून जाणार.
मार्केटमध्ये जेव्हा तोंडली खरेदी करायला जाल तेव्हा तोंडली छोटी साईजमध्ये जर मिळत असतील तर ती नक्की घ्या, कारण त्यांची चव खूप छान असते. बऱ्याच वेळा आपल्याला थोडं काम केलं तरी थकल्यासारखं वाटतं, तेव्हा आपल्या शरीरामध्ये लोहाची कमतरता असते. अशा वेळेला जर आपण अशा लोह भरपूर असलेल्या भाज्या जर खाल्ल्या तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तोंडलीमध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं. जेव्हा सीजनल भाज्या ज्या वेगवेगळ्या मिळतात तेव्हा अशा पद्धतीच्या जर तुम्ही भाज्या खात राहिला तर तुम्हाला कुठल्याही वेगळी औषधं खाण्याची गरज नाही. नैसर्गिक पद्धतीनं व्हिटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये गेले तर आपल्याला त्यांचा नक्कीच फायदा होतो. मग कशी वाटली तुम्हाला आपली तोंडलीची भाजी? नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. एका प्लेटमध्ये आपण तोंडलं काढून बघितलं आहे, शिजलं आहे का ते, व्यवस्थित शिजलेली आहे. आपण ही भाजी एकदम मऊ शिजवायची नाही आहे, थोडीशी अर्धी कच्चीच ठेवायची आहे, त्यामुळे थोडासा क्रंचीनेस येतो भाजीला आणि खायला खूप छान लागते. माझ्या चॅनलवरच्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, ते पण नक्की पहा. Thank you.